दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे 75व्या वर्षात पदार्पण अर्थात अमृत महोत्सव वर्षानिमित्त युवा मोर्चाच्या वतीने दर महिन्याच्या पहिल्या रविवारी रक्तदान शिबिर उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने खारघर मंडळ भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने रविवारी खारघरमध्ये सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत या वेळेत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट दिली. तसेच ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले त्या रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार केला. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्ष पदार्पणानिमित्ताने विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने रायगड जिल्ह्यातील रक्त तुटवडा भरून काढण्यासाठी एक विशेष रक्तदान उपक्रम सुरू करण्यात आले आहे. त्यामध्ये दर महिन्याच्या पहिल्या रविवारी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. हा उपक्रम संपूर्ण वर्षभर राबवण्यात येणार असून विशेषतः थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांसाठी आणि इतर गरजू रुग्णांसाठी या रक्तदान उपक्रमाचे मोठे योगदान ठरणार आहे. त्यानुसार खारघरमधील सेक्टर 19 येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलमध्ये रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिराला अनेक नागरिकांनी उपस्थित राहून रक्तदान केले. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चिटणीस ब्रिजेश पटेल, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, अजय बहिरा, नरेश ठाकूर, गुरुनाथ गायकर, भाजपचे पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, खारघर मंडळ सरचिटणीस दीपक शिंदे, वासुदेव पाटील, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, खारघर मंडळ अध्यक्ष नितेश पाटील, महिला मोर्चा अध्यक्षा साधना पवार, शोभा मिश्रा, अंकिता वारंग यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
ज्यांनी ज्यांनी रक्तदान दिलंय त्या सर्व दात्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विशेषत्वानं असा योग जुळून आला की 75वा वाढदिवस आणि त्याच्यासाठी अमृत महोत्सवी वाटचाल म्हणतो आपण, त्याच्या शिंदे सरांनी त्यांची अमृत महोत्सवी वाटचाल पुढे करून घेतली. त्यांनी 75 व रक्तदान हे आज या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आता हळूहळू ते बॅटन पुढे सरकवणार दिसतात, कारण ते आता रक्तदान कमी करतात. त्यांचा पुत्र हा आता रक्तदान करायला लागला, तर त्यालाही आपण आता या ठिकाणी सर्टिफिकेट देणार आहोत. तर मला असं वाटतं की 75 वेळा एक व्यक्ती रक्तदान केलेली व्यक्ती आपल्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, त्यांचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो. मी शिंदे सरांचं या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो. आज आपण सर्व मंडळी ज्या उत्साहाने या ठिकाणी जमलेला आहात, खरं तर दुपारचे 3 वाजले आणि बऱ्याच जणांना आता दुपारच्या जेवणाचे वेळ लागलेत, अनेक जणांची वेळ टळून गेली असेल, पण तरी सुद्धा आपण सारी मंडळी इथे थांबलाय. आयोजन करणारी मंडळी आहेत, श्री ब्लड बँकची मंडळी आहेत, मी सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मयुरेश नेतकर असतील किंवा युवा मोर्चाचे आमचे नितेश आणि सगळे पदाधिकारी की ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला, त्या सगळ्यांचंच मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच कार्यक्रमांच्या आयोजनातून संघटना म्हणून आपण अधिकाधिक समृद्ध होत राहतो. तसं या आयोजनाबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करताना या माध्यमातून तुम्हाला म्हणजे युवा मोर्चाला अधिकाधिक कार्यक्रम करण्याची प्रेरणा मिळो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो.
नक्कीच समजा युवा मोर्चाकडून अपेक्षा या रक्तदान शिबिराच्या बद्दल या मोठ्या होत्या आणि आपण समजा आपलं म्हणणं आहे की समजा ते चांगल्या प्रकारे हे पुढे जात आहे, नक्कीच समजा आपल्यावरती विश्वास आहे. परंतु ते आत्ताचाच आकडा हा किमान तो समजा 60 आणि 70 असणं हे आवश्यक होतं, कारण आपण 12:30 वाजता आहोत. तर मग समजा आपण दोन शब्द सांगितलेले होते, त्याच्या जागी मी चार शब्द नाही पण 4 मिनिटच मी बोलतो. आणि पुढच्या वेळेला आपण कार्यक्रम हे आपल्या खारघर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचं अतिशय चांगलं कार्य आहे. आपण सांस्कृतिक कार्यक्रम खारघरमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा राजकीय कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये आपला मोठा असा पुढाकार असतो. त्याच्यामुळे समजा आपण अशाच प्रकारे आपण ज्या प्रकारचे कार्यक्रम हे आपण करत असता त्याचा त्या प्रकारेच आपल्याकडे पाहिलं जातं आणि आपल्याकडे अपेक्षा सुद्धा केल्या जात आहेत, याचं आपण लक्ष ठेवावं. कारण कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण सर्व जनतेपर्यंत, सर्व युवकांपर्यंत पोहोचत असतो आणि ज्यांना ज्यांना क्रियाशील राहायला आवडतं आणि त्यांच्यासाठी आपण युवा मोर्चा म्हणजे एक मोठं माध्यम आहे आणि या माध्यमातून त्यांची सांगता या शहराशी ओळख होत असते, त्याचबरोबर सामाजिक जीवनाशी सुद्धा त्यांची चांगली अशी घट्ट अशी नाळ जुळत असते आणि त्यामुळेच या कार्यक्रमांना आणि विशेषतः रामशेठ ठाकूर साहेबांच्या आणि युवा मोर्चाच्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम, अशा स्वरूपाचे कार्यक्रम हे आपण नेहमी करत राहाल यासाठी मी आपल्याला इथे शुभेच्छा देतो.